पंच्याऐंशी. दुसरे जे आपले उमेदवार होते वैशाली नरेंद्र सिंग सूर्यवंशी यांना एक हजार चारशे चौऱ्याऐंशी इतके मत मिळालेले आहेत. तिसरे जे कॅन्डिडेट आहेत आपले सती अर्जुन बिराडे यांना वीस मतं मिळालेले आहेत. चार नंबरचे जे कॅन्डिडेट आहे अमित तडवी यांना तेरा मतं मिळालेली आहेत. पाच नंबरचे जे कॅन्डिडेट आहे नानासाहेब प्रताप हरी पाटील त्यांना पाचशे शहात्तर इतकी मतं मिळालेली आहे. सहा नंबरचे जे कॅन्डिडेट आहे मा-, अ, मांगो कुंडली पगारे त्यांना एकवीस इतकी मतं मिळालेली आहे. सात नंबरचे जे कॅन्डिडेट आहे अमोल पंडितराव शिंदे यांना, अ, एक हजार नऊशे सतरा इतकी मतं मिळालेली आहे. आठ नंबरचे जे कॅन्डिडेट आहे अमोल भाऊ शिंदे यांना एकोणतीस इतकी मतं मिळालेली आहे. नऊ, नऊ नंबरचे जे कॅन्डिडेट आहे दिलीप भाऊ ओमकार वाघ यांना एकोणसाठ इतकी मतं मिळालेली आहे. दहा नंबरचे जे कॅन्डिडेट आहेत आपले त्यांना, अ, डॉक्टर निळकंठ पाटील यांना बारा इतकी मतं मिळालेली आहे. आणि आपले, अ, बारा नंबरचे जे कॅन्डिडेट, कॅन्डिडेट आहे वैशालीताई सूर्यवंशी यांना एकूण चाळीस इतकी मतं मिळालेली आहे. नोटा आतापर्यंत कोणालाही नोटा हे मत मिळालेलं नाही. धन्यवाद.